हो, तर आपण आता बघा मराठी शाळेला आपण भेट द्यायला आलोय, कारण की आपल्याला फरीदा पाटील बाईंनी फोन करून बोलवून घेतलंय. तर म्हटलं ठीक आहे चला थोडासा वेळ देऊया त्यांना, कारण आता माझी पण दगदग दगदग चालू आहे, गौरीसाठी मी आलेली. तर अं, बाईंनी बोलवलं आणि खूप प्रेम करतात बाई, त्यासोबतच ही मुलंही आपली खूप सुंदर आहेत, छान आहेत, अभ्यासू आहेत आणि शाळा सुटलेली तरी सुद्धा ते माघारी आलेत माझ्यासाठी. तर अं, आणि बाई सुद्धा लग्नाला सुद्धा आलेले आपल्या, तर बाई त्याच्यासाठी सुद्धा thank you. तर अं, कुठून आलेला तुम्ही आणि लग्नाला?
कराडला गेले होते मी, यात्रा होती आमच्या माहेरची.
हा हा
जवळपास आठ नऊ वर्षानंतर मी गेले होते यात्रेसाठी.
हम्म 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 हा <laughs> हो
पण प्रियांकावर एवढं प्रेम आहे तिचं माझ्यावर आहे, त्यामुळे मी यात्रेला तिथं म्हणजे अगदी सगळे आग्रह करत होते राहा राहा म्हणून, तरी पण नाही, प्रियांकाच्या लग्नासाठी खास मी तिकडून आले होते.
हम्म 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 लग्नासाठी हा हा
उशिरा का होईना पण लग्नाला तिच्या पोहोचले, तिच्याबरोबर तिच्या कुटुंबियांसमवेत सगळ्या फोटो वगैरे काढले, गप्पा गोष्टी झाल्या, छान वाटलं.
पोहोचलेले, फोटो काढला हा. आणि फक्त ह्या एकट्या पण नव्हत्या आल्या, सर सुद्धा आले होते दोघांनी आणि मला गिफ्ट सुद्धा आणलेलं.
स- हो, सर पण आले होते, आम्ही दोघं जोडीनं आलो होतो. हो
अजून मला ते गिफ्ट बघायचंय. <laughs> खरंच तर माझ्या पण आता लक्षात आलं हे, अजून मी गिफ्ट बघणार आहे.
हो हो. आणि आज पहिल्यांदाच ती लग्नानंतर आली, फोन केला, म्हणलं लव शाळेत येऊन भेट देऊन जे म्हटलं जा.
आणि हा ना भेट दे. हा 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 तर हा ना, तर आपण म्हटलं जराशी पोरांना आता पुन्हा एकदा स्क्रीनवरती झळकूयात.
हो हो, तेवढ्यासाठी तिला बोलवून घेतली. आता बोल
काय मग मुलांना तुम्हाला कोण भेटायला आले सांगाल का? सांगा. येस, तर बघा एक अपडेट झालेला आपल्या नावामध्ये, ते म्हणजे Priyanka Veer Khamkar. तर मी आता मी फक्त प्रियांका खामकर नाही राहिले, तर Priyanka Veer Khamkar झाले. माहितीये ना का? आता माझं लग्न झालंय ना, मग तिकडचं काय नाव आहे? वीर आहे आडनाव. ठीक आहे, तर तुम्ही सगळ्यांना सांगा, म्हणा आमच्या चांदकला भेट द्या, आमच्या शाळेला भेट द्या. बोला सगळ्यांनी. अय्या, कोणी भेट दिली बघा आमच्या शाळेला.
म्हणा की आमच्या शाळेला भेट द्या.
<laughs> तर इकडे माकडं पण आलेत का?
हो हो हो, येतात येतात, आम्हाला काही त्रास नसतो.
अरे बापरे, तुम्हाला त्रास नाही देत ना मग? तर मग सगळ्यांना सांगा आमच्या शाळेला भेट द्या, चांदकच्या शाळेला, मराठी शाळेत.
म्हणा म्हणा जोरात, आमच्या शाळेला म्हणा, आमची स्वच्छ सुंदर शाळा पाहायला या.
बोला, आवाज आवाज. वाव, हा बोला. तर खूपच सुंदर आपल्या फरीदा पाटील बाई आहे, त्यामुळे आपली मुलंही खूप हुशार हुशार आहेत आणि सगळ्यांनी जसं झळकावं, छान चमकावं असं मलाही खूप वाटतं. माझ्या चांदकचे आता मी तर सासरी गेली, पण माझ्या मागे पण मी तर म्हणेल कोणीतरी खरं असं करावं जेणेकरून मला पण बरं वाटेल, कारण मला आता चांदकमध्ये फार असं रेअर यायला मिळणार आहे. त्यामुळे कुणीतरी माझा हा वारसा कुणीतरी उचला आणि हे सगळं चालवा, मला अभिमानाने म्हणता येईल की बाबा चला माझे चांदकचे सोहळे आता सगळ्यांना दिसत राहतील कायम, हे ना.
मिळणार नाही. हो,
तर कोण कोण उचलणार मग माझा वारसा हा? कोण उचलणार?
कुणा कोणाला युट्यूबवर तुझं करता येणार, करा की वर.
सगळ्यांनी हात वर करा, सगळ्यांनी हात वर करायचा आणि सगळ्यांनी म्हणायचं की आम्ही आता सगळेजण छान असे थाटात सोहळे पार करणार आणि सगळं आपण आता गाजवूयात. म्हणा की छान सोहळे करू आम्ही. कसे सोहळे करणार म्हणा?
छान आणि कसे थाटात कसे झाले पाहिजे आपले चांद्याचे सगळे सोहळे थाटात. तर खूप सुंदर, खूप छान वाटलं सगळ्या चिल्लू पिल्लूंना पाहून भेटून. खूप छान. शाळा सुटून सुद्धा माझ्यासाठी ते परत आले, तर धन्यवाद. तर तुम्हालाही खूप शुभेच्छा आणि thank you आमच्यासाठी थांबल्याबद्दल, कारण त्यांची ड्युटी संपलेली आहे. तर सगळेजण वेळात वेळ काढून येतात, बोलतात, भेटतात. तर माझ्यासाठी मी बोलता ना, आयुष्यामध्ये जर काय कमवलं असं जर म्हणतात ना, तर काही लोक म्हणतील आम्ही ही प्रॉपर्टी कमवली, आम्ही ती प्रॉपर्टी कमवली. मी म्हणेल मी माझ्या आयुष्यातले क्षण कमवले, माझ्या आयुष्यातली माणसं कमवली आणि ही अमूल्य माणसं आहेत.
माणसं.
तशी ही माझ्यासाठी माझी शाळा, मराठी शाळा, शाळेतले शिक्षक, मुख्याध्यापक, हे सगळे मुलं, सगळं काही शब्द कमी पडतील, कौतुक भरपूर आहे मला. ठीक आहे, thank you so much बाई, तुमच्या सगळ्यांना सगळ्यांचं कौतुक आहे.
नाही नाही, तुझेच खूप खूप आभार. वेळात वेळ काढून आमच्या शाळेत पुन्हा भेटायला आलीस.
हा, thank you, thank you so much.
खूप खूप धन्यवाद. Thank you.
चला बाय.
Bye.
Bye.